2-3 दिवसापूर्वीचीच गोष्ट, म्हणजे माणूस पर्क्युलेट कसं होतंय. एक एसटी मध्ये एक अपंग महिला होती, उमरग्याची बसली होती, तिला जागाच नव्हती. मला फोन आला डायरेक्ट, म्हणली मी असं अशी उमरग्याहून अपंग बोलते आणि एसटी भरली, कंडक्टर काय मला बसायला जागा देना गेली म्हणली. मग म्हणलं ती जागा करून द्या म्हणली साहेब तेवढी. म्हणलं कंडक्टर आहे का, द्या म्हणलं कंडक्टरला फोन द्या. त्याला जर कुठलं खरं वाटतंय, त्या बाईच्या फोनवर माझं, मी कशाला त्या बाईचा फोन. म्हणलं कंडक्टर साहेब मी खासदार ओमराजेच बोलतोय. काय राव म्हणला, खरंच का? म्हणलं ती व्हिडिओ कॉलची सुविधा असती तर त्या व्हॉट्सअपवरून लावा बरं एकदा. म्हणलं गाड्यानं लावलाच तेवढा. जेव्हा माझा चेहरा बघितला, अगं माय माय म्हणला तुम्ही आहो का म्हणला. म्हणलं बाबा माझं जवळ आलंय तेवढं व्यवस्था करून दे म्हणलं. भले तू उभा राहा म्हणलं, पण त्यांना व्यवस्था करून दे म्हणलं तू आधी. सांगायचं तात्पर्य काय साहेब, अडचण किती का लहान असना, किती का क्षुल्लक असना आणि किती का मोठी असना, त्या सामान्य माणसाच्या मनात एवढा विश्वास निर्माण करण्यात मी यशस्वी ठरलो की कुठच्याही अडचणीला माझाही लोकप्रतिनिधी पडत नाही. मला.